तो एकशे दहा किलोचा होता, पण आता लोक त्याला fitness guru म्हणतात. हा एक सामान्य मुलगा होता, नाव त्याचं सागर, वजन एकशे दहा किलो, आत्मविश्वास झिरो. लोक चिडवत, तुझ्यासारखा माणूस धावू शकतो का? मित्रांचं टाळणं, आरशातलं स्वतःचं रूप नकोसं वाटणं. हातात चिकन रोल, कोल्ड्रिंक आणि डोक्यात फक्त एक विचार, मी बदलू शकतो का? एका दिवशी त्याचा लहान भाऊ त्याला म्हणाला, दादा, तुला काही झालं तर आईबाबांचं काय? त्या एका वाक्याने सागर हादरला. त्याने आरशासमोर उभा राहून विचार केला, मीच माझा शत्रू आहे आणि मीच माझं वाचवणारा. तोच दिवस ठरला बदलाचा सुरुवात बिंदू. सागरने कोणत्याही जिमला पैसे न देता चालायला सुरुवात केली. दररोज वीस मिनिटं, मग तीस, मग एक तास. साखर बंद, बाहेरचं जेवण बंद आणि घरीच जेवण सुरू. आईने भरपूर विरोध केला, अरे भात खा, शरीराला बळ लागतं. पण त्याने ठरवलं, जन्म दिलाय त्यांनी, पण जीवन बदलायचं ठरलंय मला. व्यायामात श्वास लागे, पाय थकत, पण मन म्हणायचं, थांबला तर संपलास. सागरने स्वतः शिकायला सुरुवात केली. प्रोटीन म्हणजे काय, कॅलरी डेफिसिट म्हणजे काय, बी एम आय कसा मोजायचा. मग त्याने रोज सकाळी मूग, हरभरा, शेंगदाणे, दोन उकडलेली अंडी, दुपारचं साधं जेवण, रात्री आठ नंतर काही नाही. त्या त्याने व्यायामात H I I T, body weight workout, five K walk सुरू केली. फाय के वॉक सुरू केली. तीस दिवस झाले, तीन किलो कमी. साठ दिवस सात किलो. सहा महिन्यांनी सागर पंचवीस किलो हलका होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचं तेज आणि डोळ्यात आत्मविश्वास शंभर पट वाढला होता. आई म्हणाली, माझा मुलगा हिरो झालाय. मित्र म्हणाले, तुला पाहून व्यायाम करावासा वाटतो.
लोक म्हणू लागले, सागर तू फिटनेस कोच बन. सागरसारखा प्रत्येक माणूस एक गोष्ट शिकवतो, बदल व्हावा लागतो, होतो नाही. वजन कमी करायचं मग तडजोड सोडावी लागते, दिवस रात्र मेहनत करावी लागते. पण एकदा सुरुवात केली तर आजच दुखणं तर आजचं दुखणं उद्याचं सामर्थ्य बनतं. तुम्ही जर हे ऐकत असाल तर हा व्हिडिओ बघणं म्हणजे सुरुवात झालेली आहे. संकल्प करा, आजपासून तीस दिवस मी माझं आयुष्य बदलणार. योजनेत अडचण येईल पण थांबायचं नाही. माणसाने चिडवलं पण उत्तर देण्यासाठी शरीर बदला. आजचा श्वास उद्याचं सामर्थ्य ठरू शकतं. सागर बदलला, तुम्हीही बदलू शकता. फक्त ठरवा आणि सुरुवात करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, fit Maharashtra. धन्यवाद.